परळीकरांच्या जिभेची लाड पुरवणारा पेढा जो आहे तो सावजी स्वीट होमवर मिळतो. याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये परळीमध्ये होत असते. माजी मंत्री धनंजय मुंडे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भैयाजी धर्माधिकारी असतील, यांनी बऱ्याच कार्यक्रमामध्ये या पेढ्याचा उल्लेख जो आहे तो या ठिकाणी केलेला आहे. आणि काल माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा वाढदिवस झाला आणि त्यानंतर आपण या जे स्वीट होम आहे सावजी यांचं, त्या स्वीट होमवरती पोहोचलो आहोत. किती वर्षापासून हा पेढा तयार करतात, एक वेगळी चर्चा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूयात, कारण की आपण बरेच धाराशिवमधले काही हॉटेल्स असतील तिथले आपण अपडेट्स दाखवली, खवय्यांना नेमकी चव कशी ते देतात, एक वेगळे अपडेट्स त्या ठिकाणची दाखव दाखवले. मात्र आता परळीमधले नेमकं एक वेगळे अपडेट्स आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण की परळीमध्ये मोठ्या प्रमाणामधून महाराष्ट्रापासून भरपासून सगळे भाविक परळीमध्ये येतात आणि त्यांच्यासाठी एक खास अपडेट्स आपल्याला पेढ्यासंदर्भात बनवावेसे वाटले म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि नुकताच काल धनंजय मुंडे यांचा वाढदिवस देखील साजरा झालेला आहे. दादा, किती वर्षापासून हे पेढा वगैरे तयार करतात?
जवळपास पंच्याहत्तर वर्षापासून आमचं दुकान चालू आहे. आमचे आजोबा कैलासवासी पिलोबा बाबा सावजी यांनी हे चालू केले दुकान.
नाव काय?
माझं नाव शिरीष गोपीनाथ सावजी. मी जवळपास वीस वर्षापासून दु दुकानदार करतो आहे. हां, दररोज माझी तिसरी पिढी आहे, तिसरी पिढी आहे माझ्या माझे आजोबा, वडील आणि मी.
आता एक कितवी पिढी आहे, जसं की तुम्ही या अगोदर आता हे पेढा नेमकं कुठं बनवतात तुम्ही?
पेढे आम्ही घरीच बनवतो. खवा विकत घेऊन पेढे आम्ही घरी बनवतो आणि दुकानावर विक्री करतो.
बाकी काही चुलीवर वगैरे खवा म्हणजे जसं घोटला जातो तसा खवा घोटून तयार वगैरे करा जातो का वेगळी काही मशीन्स वगैरे उपलब्ध आहे तुमच्या?
दुधापासूनच खवा होतो. आम्ही खवा विकत घेतो. आमचे खवेवालेसुद्धा म्हणजे आजोबापासून जे आहेत तेच आहेत. खवेवाले आहेत शंकर फड, त्यांचे वडील अगोदर खवा द्यायचे, त्यानंतर आता शंकर फड देत आहेत. म्हणजे आम्ही खवावालेसुद्धा बदलले नाही आहेत.
आता पेढा बनवण्याची जी पद्धत जी आहे ती कशा पद्धतीमध्ये तुमची?
पेढा तयार करताना प्रथम भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये साखर, विलायची, जायफळ आणि थोड्या प्रमाणात साखर मिसळून आपण तयार करतो. पेढा
त्याच्यासाठी काही मशीन वगैरे अवेलेबल आहेत का सगळं चुलीवर हे करतो, तयार करतो पेढा?
पेढा आपण दररोज दहा ते बारा किलो तयार करतो आणि विक्री माझी साधारण छान बऱ्यापैकी आहे. पंचक्रोशीमध्ये माझा पेढा प्रसिद्ध आहे. आजोबापासूनच ते प्रसिद्ध आहे. चांगले चांगले खवय्ये आहे आमच्याकडं उपलब्ध आहेत. किरण धोंडसुद्धा आमचे चाहते आहेत.
काय धनंजय मुंडे यांनी देखील विषय उल्लेखनीय एका कार्यक्रमामध्ये केला होता, ती माहिती वगैरे समजली होती का तुम्हाला?
हां, धनंजय मुंडेंची धनंजय मुंडे साहेबांना प्रथम वाढदिवसांच्या शुभेच्छा. साहेबांची दोन वेळेस तुला झालेली आहे पेढे तुला. एक प्रथम साहेब आमदार झाल्यानंतर साहेबांची पेढे तुला हलगे गार्डनमध्ये केली. त्यावेळीसुद्धा सावजी पेढाच साहेबांना आवडलेला होता. साहेबसुद्धा आमच्या या भागात आल्यानंतर माझ्या दुकानाला आवर्जून भेट देता.
किती पेढा पेढे तुला मध्ये घेतला होता, इथून खरेदी केला होता पेढा किती घेतला होता त्यावेळेस?
पेढे तुला म्हणजे साहेबांनी जवळ दोनशे किलो पेढे घेतले होते. साहेबांचं वजन कमी होतं, पण साहेबांनी थोडं जास्त पेढे घेतले, कारण त्यावेळेस सभेला भयंकर गर्दी झाली होती.
जे खवा देतात ते देखील अं, दादा माझ्यासोबत आहे. दादा पुढे या. किती वर्षापासून या ठिकाणी खवा देतात तुम्ही?
चाळीस वर्षापासून.
चाळीस वर्षापासून.
हो,
बरं, आता तुम्ही खवा घरी बनवतात का बाकी कुठून खरेदी वगैरे करता?
घरी बनवतात.
बरं, किती म्हशी वगैरे किती?
आहेत ना म्हशी, दहा बारा म्हशी आहेत.
कंटिन्यू डेली ह्यांना किती लागतो अं, खवा?
बारा पंधरा किलो लागतो.
ही आहे चौथी पिढी आमची.
बाकी
या हा माझा पुतण्या आहे पियुष सावजी.
बर, तुम्ही थोडा इकडे या, बाजूला या. बाकी इकडे परळीकर म्हणून देखील आहेत. काय पेढ्याची चवीचा विषय उल्लेखनीय सांगाल? तुम्ही स्वतः त्यांचे पुतणे आहेत. बर, किती वेळ देता पूर्ण एक अं, हे बनव पेढा बनवण्यासाठी?
पेढा बनवण्यासाठी साधारणतः चार पाच तासाचा वेळ लागतो. आता सध्या मशीन असल्यामुळं थोडासा वेळ कमी झालेला आहे, पण मेहनत जी आहे ती तेवढीच लागते. साखरेचं प्रमाण आणि बाकीच्या गोष्टी अजून आहेत, सिक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यामध्ये काही, त्याच्यामुळे आमचा पेढा एवढा चांगला आणि एवढा प्रसिद्ध आहे खूप काळापासून.
बाकी अं, पुजारी समाजातले काही देखील अं, म, हे स- प्रतिनिधी इथं. काय ह्या पेढ्याची चव नेमकी कशा पद्धतीमध्ये आणि नेमका आवडतो का, याच्या फेवरमध्ये काय बदल आहे?
आता पाहता गेला तर मी जन्मल्यापासून सावजी पेढा हा खूप प्रसिद्ध आहे. नित्य नेमानं भक्त पेढा आणतो म्हणले तर सावजी काकांचा पेढा आणतेच. ते देवाला नैवेद्यासाठी बी वारंवार त्याचाच लाभ घेतात लोक. पेढाची चव एकदम उत्कृष्ट आहे. पेढा खायला एकदम एक नंबर आहे. एकदा तुम्ही त्यांना भेट देऊन बघा, तुम्हाला नक्की हा पेढा आवडेल. कारण की.
आम्ही पण पेढ्याची चव घेतलेलीच आहे. तुम्ही थोडं बाजूला या दादा, इकडे या. किती वर्षापासून तुम्ही या पेढ्याची चव घेतात, सावजींच्या पेढ्याची?
पचपन वर्षापेक्षा पंचावन्न.
बर, आम्ही यांची खरं तर बातमी बनवण्यासाठी आलोत. आम्ही बरेच ठिकाणचे अपडेट दाखवले आणि परळीतली देखील वेगळी चव हे अं, सावजी परिवार जो आहे तो देत असल्याचं आम्हाला समजले आणि त्यानंतर आम्ही इथं आलोत. अं, पंचावन्न वर्षापासून तुम्ही पेढा खातात, मात्र या पेढ्याची कधी चव वगैरे बदलली असं तुम्हाला दिसून आलं का?
सौ म्हणजे कसे आहे, हे जे क्वालिटी आहे सौजीकड ते क्वालिटी दुसऱ्याकडे मला आवडली नाही अजून, हे क्वालिटी भेटत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस हेच क्वालिटीचा पेढा खातो मी. म्हणजे हे क्वालिटी कधी
आता बऱ्याच काही ठिकाणी राजस्थानी अ, काही स्वीट होम आहेत, ज्यावेळेस त्या पेढ्याची आपण चव घेतो ते कुठंतरी जिभेवर रेंगाळल्यासारखा वाटतो आणि अ, एक चिकटपणा जिभेवर जो आहे तयार होतो. मात्र इथं असं नाहीये, सेम चव आणि अ, ज्या पेढ्याची चव आहे ती बऱ्याच वेळ तोंडामध्ये टिकून राहते.
तर ह्यांच्या ज्या पेढा आहे सावजीचा, तर त्याची चव ती जबानीवर असते माणसाच्या तोंडात, तर त्याची म्हणजे अजून मला दुसऱ्या पेढ्यामध्ये कधीच आली नाही. ह्यांची जी चव आहे तेच आवडती आणि खाल्ल्यासारखं ह्यांचंच वाटतं. ते दुसऱ्या खाल्लं तरी म्हणजे माझ्याशी शांती होत नाही माझे.
इकडे या दादा. हा, तुम्ही किती वर्षापासून हे पेढ्याची चव घेतात? कारण तुम्ही
चाळीस वर्षापासून.
चाळीस वर्षापासून. काय नाव काय तुमचं?
प्रकाश खोत.
आता बऱ्याच ठिकाणी आपण काही अ, देवाच्या दर्शनासाठी बाहेर जातो, तिथं पण पेढा खरेदी करतो. अ, त्याच्यानंतर कधी आपल्याला पेढा खावा असं वाटलं की आपण कोणत्या स्वीट होमवरला पेढा वगैरे खातो. तिथल्या चवीमध्ये आणि इथल्या चवीमध्ये जर फरक जर आपण केला तर काय तुम्हाला वेगळा जाणून आला?
वेगळा जाणवायचं कारण हे आहे की ह्यांची बनवण्याची जी पद्धत आहे ती खवा भाजताना साखर ते अल्प टाकतात एकदम आणि नंतर साखर मिसळतात, ज्याचं ते प्रमाण साखर मिसळायचं आहे. आणि बाकीचे पेढेवाले जे आहेत ना ते खवा भाजताना साखरेचं प्रमाण त्यांचं जे आहे ते मध्ये टाकतात, त्याच्यामुळे त्यांच्या पेढ्याला कडकपणा येतो. ते चावताना जीभ रेंगाळतेत, टाळूला चिटकतेत.
हो.
तसा ह्यांचा पेढा होत नाही. ह्यांचा पेढा मऊसूत असतो कायमस्वरूपी, म्हणजे बनवल्यापासून समजा आठ दिवसानं जरी खाल्ला तर त्याच्यामध्ये चवीमध्ये फरक पडत नाही आणि
आता याच्यामध्ये पहिल्यांदा ज्यावेळेस अ, पेढा फ्रेश बनला जातो त्याची चव आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी चव याच्यामध्ये कुठेतरी फरक जाणून येतो का?
किंचितसा जाणवतो ना, उगा लाईटला न कळत.
हा, उलट टेस्ट टेस्ट जास्त येते नंतर फ्रेशपेक्षा.
हां, हो, येते ना.
आता काही अ, पूजाचे कार्यक्रम असतील, काही आणखीन अ, कुटुंबातले वेगवेगळे कार्यक्रम असतील, हे पेढ्याची खरेदी मोठ्या प्रमाणामध्ये परळीकर करतात का?
हां, करतात ना. त्यांच्या म्हणजे असं फंक्शनला तर पेढा जास्त विकतो श्रावण महिन्यात, महाशिवरात्रीला, मासिक चतुर्थीला, आषाढी एकादशीला, कार्तिक एकादशीला, पुन्हा दहावीचा निकाल, बारावीचा निकाल आणि पुन्हा आनंद उत्सव तर आहेतच. मुलगा झाला अभिनंदन, नगरसेवक झाला आहे कुणी, नगराध्यक्ष झालेत कुणी.
धन्यवाद. हे आहेत परळीकरांच्या प्रतिक्रिया. जसा विषय उल्लेखनीय एखाद्या कार्यक्रमामध्ये एखाद्या मंत्र्यांनी करावा आणि त्याच्यानंतर या परळीकरांच्या प्रतिक्रिया मात्र परत बोलण्याची इच्छा परळीकरांमध्ये होते.
त्याबद्दल अजून एक सांगायचं होतं की हे नुसतं पेढाच विकत नाहीत, तर जी भारतीय संस्कृती आहे ती जपून ठेवलेली आहे. चैत्र महिन्यामध्ये पाडव्याच्या घाट्या, पुन्हा संक्रांतीला तिळाचे लाडू, तिळगुळ, तिळाच्या काय म्हणायचं त्याला अलंकार, अशा ह्यांच्याकडे पारंपरिक सण जेवढे बी आहेत तेवढ्या सणाच्या वस्तू यांच्याकडे मिळतात. नागदेव्याला मार्गशीर्ष महिन्यातील नागदेव्याला सटीला नागदेव असतो ना, नागदेवाचे सगळे पदार्थ ह्यांनी परंपरा जोपासली आहे. म्हणजे व्यवसाय तर आहेच, त्यामध्ये अध्यात्म आहे, सेवा आहे. तीन पिढ्याची आमचे कौटुंबिक संबंध आहेत तीन पिढ्यापासून, व्यावसायिक बी संबंध आहेत.
खरं तर एखाद्या अ, विषयावर आपण बातमी तयार करावी, जशी पेढ्याची चव आहे तशा पेढ्यासारख्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते परळीकरांच्या यावेत. हा खूप मोठा योगायोग जे आहे ते अ, खरं तर ह्या वेगळ्या प्रतिक्रिया देखील येत आहेत बाहेरगावून, म्हणजे पुण्या ठिकाणच्या सारखे जरी अ, लोक या ठिकाणी आले नागरिक, ते देखील या पेढ्याची चव घेतात. म्हणजे प्रत्येक परळीकर जे आहे प्रत्येक परळीकर जे आहे ते आपल्या प्रतिक्रिया बाजूला जरी सरकला बोलून तरी आणखीन वेगळं बोलावं असं त्यांना वाटतंय. आणि अशी सुरेख पेढ्याची चव परळीकरांचीच नाही तर अ, महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून आलेल्या अ, भाविकांचे, नागरिकांची लाड पुरवणारी ही चव सावजी परिवार जो आहे तो देत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का परळीमधून हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजबिडिया, बीड, परळी.